नमस्कार मैत्रिणींनो, Chhaya Recipe YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी आपल्यासाठी घेऊन आले छान अशी रेसिपी, ती म्हणजे रताळ्याची पुरणपोळी. रताळ्याची पुरणपोळी बनवायला अगदी सोपी पद्धत आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण व्हिडिओला वेळ न लावता लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर पुरणपोळी बनवण्यासाठी इथे घेतलंय कुकर आणि कुकरमध्ये मी काही पाणी घालून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला हे रताळे घालून घ्यायचे. रताळे आपण थोडे इथं कट करून घेऊया. रताळे मोठे मोठे असल्यामुळे मी तर रताळ्याचे दोन दोन भाग बनवून घेतले. आता रताळे आपल्याला इथं उकडून घ्यायचे. कुकरमध्ये मी यासाठी उकडते की ते नरम पण होता आणि पटकन उकडता, लगेच एक शिट्टी झाली की आपले रताळे उकडून तयार होता. रताळे मस्त असे इथं उकडून घ्यायचे. मी गॅसवरती ठेवून घेते पुढची तयारी. तर त्यासाठी मी इथं घेतलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. यामध्ये आता आपण यात मीठ घालून घेऊया आणि हळद घालून घेऊया. हळद घातली की पुरणपोळीला मस्त असा रंग येतो, त्यासाठी मी इथं थोडीशी हळद घालून घेतली. पीठ आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजून घेऊया. पुरणपोळी बनवायची म्हटलं तर पीठ आपल्याला खूप मुलायम असं भिजवावं लागतं. थोडं थोडं पाणी घालून पिठाला आपण एकदम असं मुलायम बनवून घेऊ. होता होईल तेवढं आपण हाताना प्रेस करून पीठ मस्त असं मुलायम करून घ्यायचं. मस्त असं मुलायम इथं मी पीठ भिजून घेतलं आहे. आता याच्यावरती आपण दहा मिनटं म्हणजे आपलं पुरण तयार होईपर्यंत झाकण ठेवून घेऊया. तोपर्यंत आपलं पीठ मस्त भिजून जातं. आणि कुकरची मस्त अशी एक शिट्टी झाली. आता आपण चेक करून बघूया आपले रताळे मस्त असे मुलायम इथं रताळे झाले. पाणी काढून घेऊया आपण कुकरमधील. रताळे मी इथं चाळणीमध्ये काढून घेतले. तर रताळ्याचे वरचे असे छिलकं आपण सगळे काढून घेऊया. आपल्याला याला साल राहू द्यायची नाही, पूर्ण हाताने आपल्याला इथं साल काढून घ्यायची. रताळ्याची मी इथं संपूर्ण साल वरची साल काढून घेतली. आता आपण हे रताळे किसून घेऊया किसणीनं. रताळे उकडल्यामुळं लगेच किसून होऊन जातात.
सर्व रताळे मी इथं किसून घेतले. आता आपण किस आहे ना एका वाटीत घेऊया, जे आपल्याला गूळ घालायला त्याचं माप कळेल. रताळ्याचं किस आपला दीड वाटी आहे, तर त्याचप्रमाणे मी तर त्याच वाटीने सव्वा क वाटी गूळ मोजून घेतला आहे. मी तर गॅसवरती पॅन ठेवून घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि आपला बनवलेला रताळ्याचा किस गूळ घालून आपल्याला हा रताळ्याचा किस इथं शिजून घ्यायचा, म्हणजे आपलं पुरण तयार होतं. आता आपण इथं गूळ घालून घेऊया. गुळात आपल्याला रताळ्याचा किस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि शिजून घ्यायचं. घट्ट असा गोळा होईपर्यंत आपल्याला हे इथं व्यवस्थित असं शिजून घ्यायचं. मुलायम पुरण तयार होईल. तुम्ही पण एक वेळेस ही पुरणपोळी नक्की ट्राय करा. आषाढ महिन्यामध्ये रताळे मार्केट आपल्याला बाजारमध्ये भेटून जातात आणि मुलंही खूप आवडीनं खातात ही पुरणपोळी. गूळ वितळला की आपलं पुरण थोडंसं पातळ होतं, नंतर परत घट्ट असा गोळा त्याचा तयार होऊन जातो. रंगही खूप छान आला आहे. पुरण मस्त असं आपलं एकजीव झालं आहे. यामध्ये आपण घालून घेऊया विलायची पावडर. विलायची पावडर घातल्याने पुरणाला मस्त असा वास येतो आणि पोळी ही खूप छान लागते खायला. आता आपण गॅस बंद करून घेऊया. पुरण मस्त असं झालं आहे आपलं. आता आपण एकदा याला परत पुरणाच्या चाळणीतून वाटून घेऊया. तर त्यासाठी मी ते एक कटोरं घेतलं आहे, त्यावरती आपण पुरणाची चाळणी ठेवून घ्यायची आणि पुरण आपण ह्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं. ग्लास किंवा चमच्याच्या साहाय्याने आपण हे पुरण वाटून घ्यायचं चाळणीतून. पुरण असं चाळणीतून काढून घेतलं म्हणजे एकदम सॉफ्ट असं हे पुरण तयार होतं. गुळाच्या किंवा रताळ्याच्या गाठी वगैरे असल्या तर पुरण असं वाटून घेतलं म्हणजे आपली पुरणपोळी मस्त अशी सॉफ्ट येते. पुरण मी तर चाळणीवाटी काढून घेतलं आहे. थोडंसं जाडसरपणा आपला इथं वरती राहून गेला आहे. जर का आपण पुरण चाळणीवाटी काढलं नाही तर हे पुरण आपली पोळी फुटून जाऊ शकते. मस्त असं सॉफ्ट असं आपली इथं पुरण तयार झालं. आता आपण लगेच पुरणपोळी बनवून घेऊया. आपण पीठ पण इथं भिजून ठेवलं होतं, हे पण मस्त असं मुलायम झालं आहे. थोडंसं आपण तेल घालून पीठ व्यवस्थित परत एकदा भिजून मळून घेऊया.
हाताने आपल्याला मस्त असं पीठ परत एकदा मळून घ्यायचं व्यवस्थित. पीठ आता मी इथं मळून घेतलं आहे. आता आपण पुरणपोळी बनवून घेऊया. तर मी इथं पुरणपोळी बनवण्यासाठी इथं पोळपाट घेतला आहे. आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. तर पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथं या साईजचा उंडा घेतला आहे. आपल्याला जेवढी पुरणपोळी बनवायची तेवढा आपण इथं उंडा घेऊ शकतो. उंड्याला आपल्याला खोलगट असा भाग करून घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला पुरण भरण्यासाठी मस्त असं मी तो खोलगट भाग करून घेतला आहे. आणि जेवढा उंडा घेतला आहे ना आपण पोळीचा तेवढाच आपण इथं पुरण पण घ्यायचं. तेवढंच पुरण घेतलं आहे की मस्त अशी छान आपली पोळी होती इथं. आणि पुरण आपल्याला आतमध्ये दाबून दाबून वरती असं गोल करून घ्यायचं. वरतून सुकं पीठ लावून घेतलं आहे मी. तर पोळी बिलकुल आपल्याला इथं हलक्या हाताने लाटायची आहे, म्हणजे आपली पोळी फुटणार नाही. थोडंसं वरतून पीठ लावून आपण इथं पोळी पलटी करून घ्यायची. दोन्ही साईडला मस्त अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची. मस्त अशी मी इथं पोळी लाटून घेतली आहे. आणि मी जास्त जाड किंवा जास्त पातळ पण पोळी बनवली नाही. मी तर गॅसवरती तवा ठेवून घेतला आहे. तव्यावरती थोडंसं आपल्याला तेल शिंपडायचं आणि त्यावरती आपली बनव पुरणपोळी घालून घ्यायची. दोन्ही साईडला अलटपलट करून आपल्याला पोळी मस्त अशी भाजून घ्यायची. आपण तेल किंवा तूप पण पोळीला लावू शकतो. पोळी मस्त अशी आपली इथं फुगायला लागली. पोळी आता आपण पलटी करून घेऊया. टम्म अशी आपली इथं पोळी फुगली मस्त. आता आपण वरतून तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे पोळीला सर्व साईडला.
माझा एक प्लस दोन नाही, एक प्लस एक. आलो घरी, कपडे बदलतोय, मॅडमचा फोन आला समजा.
बघताय तुम्ही, बिलकुल आपली पोळी फुटली नाही आणि मस्त टम्म अशी आपली पोळी इथं फुगली. अशाच आपण इथं या सर्व पोळ्या बनवून घेऊया.
खूप मुलायम बनतात या पुरणपोळ्या, कोणीही सहज बनवेल अशा या पुरणपोळ्या, बिलकुल फुटत पण नाही. मस्त असे टम्म पोळी फुगायला लागली आहे. बघताय खूप छान अशी आपली इथं पोळी फुगली मस्त. दोन्ही साईडला आलट पलट करून आपल्याला पोळी मस्त अशी इथं भाजून घ्यायची आहे. मस्त खमंग अशी आपली इथं पोळी भाजली. आता आपण अशाच पद्धतीने इथं सर्व पोळ्या बनवून घ्यायच्या. आहे की नाही मस्त अशा या पुरणपोळ्या बिलकुल फुटत नाही, कोणीही सहज बनवतील अशा ह्या रताळ्याच्या पुरणपोळ्या आहे. मस्त दोन्ही साईडला मी खमंग अशा पुऱ्या भाजून घेतल्या. तर कशी वाटते मैत्रिणींनो, बनवाल ना एक वेळेस ही पुरणपोळी नक्की घरी. मस्त अशा खमंग पोळ्या आपल्या इथं छान झाल्या आहे.
खूप मऊसूत तुम्ही बघू शकता, अगदी एकदम मुलायम अशी आपली इथं पुरणपोळी बनली आहे. आणि आपण कितीही तिला वाकस केलं तरी पण न तुटणारी. आणि आतमध्ये खूप छान बघताय तुम्ही, मस्त असं भरभराट पुरण भरलंय मी इथं. आणि खूप छान असं पुरण आपलं सर्वीकडं लागलं आहे आणि मस्त अशी आपली इथं पुरणपोळ्या तयार झाल्या आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एक वेळेस ट्राय करा. आणि ज्यांनी आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.